नमस्कार, मी विशाखा परशुराम आरेकर, स्वर्गीय शेठ रामविलास किसनलाल लाहोटी कन्या प्रशालेची विद्यार्थिनी. मोबाईल नंबर 9881485195. महाराष्ट्राच्या लाल मातीत रंगलेल्या कोयना आणि कृष्णा या दोन जीवनदायिनींनी सुजलाम सुफलाम समृद्ध बनवलेल्या, वनराईने नटलेल्या, कौशल्याने बहरलेल्या सातारा जिल्ह्यातील प्रीती संगमास साक्षीदार असणाऱ्या कराड शहरास मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करते आणि आपणासमोर विषय मांडते कराडचे बदलते स्वरूप. पावनभूमी ऋषी मुनींची ही नररत्नांची खाण, पावनभूमी ही सृजनशीलतेची, हा गुणवत्तेचा मान. कृष्णामाईचे वरदान लाभलेली कराड नगरी पूर्वापार विज्ञान तंत्रज्ञानाचे चतुरंगी अश्व दौडत सृजनशीलतेच्या रथावर आरूढ होऊन विकासाच्या पथांवर मार्गक्रमण करणारे कराड शहर. पश्चिम महाराष्ट्रातील नावाजलेली व भव्य बाजारपेठ म्हणून ओळख असणारे कराड समांतर वस्तीरूपी नगर रचनेचा एक उत्कृष्ट नमुना. वर्तमानातील कराडच्या विकासाचे मापन करण्यासाठी भूतकाळातील काही बाबी इथे दर्शवणं योग्य ठरेल. महाराष्ट्रातील पहिली अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टीम असणारी सिटी म्हणजे कराडच. समांतर वस्ती रचना अशा भविष्यवेधी भूतकालीन पायाभरणीच्या जोरावरच आज आपण कराडच्या विकासाचा उत्तरोत्तर चढता आलेख पाहतो. आणि म्हणूनच यंदा देखील कराड शहर संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानात देशात पुन्हा एकदा अव्वल आले. आपले काम चोख बजावणाऱ्या GPS tracking system युक्त या कचरा गाड्या, नगरीचा कानाकोपरा स्वच्छ ठेवण्यासाठी 50हून अधिक महिला कर्मचाऱ्यांची सज्ज टीम, दिवसाला तयार होणाऱ्या सुमारे 5 टन कचऱ्यापासून बायोमेथनायझेशन प्रोसेसद्वारे बायोगॅस निर्मिती तसेच शहरास प्रकाशमान करण्यासाठी केली जाणारी विद्युत निर्मिती सारच काही कराडच्या तंत्रज्ञानातील भरारीची साक्ष देतं. आणि या साऱ्याची मानकरी आहे ती कराड नगरपालिका. इथलं प्रत्येक सुज्ञ आणि जबाबदारीचा पाईक कराडकर. आजचा ओजस्वी आणि तेजस्वी वर्तमान काळ उद्याच्या उज्ज्वल भविष्याची नांदी आहे. आणि म्हणूनच इथला प्रत्येक नागरिक आत्मविश्वासाने सांगतो, निश्चय निष्ठा नीती यांचे कंकण बांधून हाती, होऊनी व्रतस्थ व्यापुनी टाकू विश्वाच्याही मिती. अनेक नररत्ने घडवणारी विद्यानगरी कराड. Knowledge is nothing but an application of common sense and wisdom. या ग्लोबल युगातही important educational hub in Western Maharashtra म्हणून शहरास ओळख प्राप्त आहे ती PD पाटलांसारख्या विचारवंत शिक्षण तज्ज्ञांमुळे. इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, पॉलिटेक्निक, मेडिकल तसेच फार्मसी कॉलेजेस आणि अनेक प्रेस्टिजियस इन्स्टिट्यूशन्स कराडच्या लौकिकात आणि गुणवत्तेत भर टाकतायत. भूकंप संशोधनासाठी जिओ टेक्निकल, जिओ फिजिकल या फॅकल्टीजनी युक्त BGRL Hajarmachi Karad आपले काम चोख बजावत आहे. लॉकडाऊन काळातही शिक्षण रूपी अमृतापासून वंचित राहू नये म्हणून आम्हीही अंगीकारली आधुनिक शिक्षा प्रणाली. जागोजागी वायफायच्या टॉवरची गर्दी देखील वाढली. अहो, संगणक रूपी घोड्यावर स्वार होऊन इंटरनेटच्या मार्गाने आणि प्रकाशाच्या वेगाने मार्गक्रमण करतोय आज कराडचा हर एक नागरिक. आणि शेवटी म्हणून मी इतकंच म्हणेन, झेप आमुची हनुमंताची भास्करास ग्रासू, झेप आमुची हनुमंताची भास्करास ग्रासू, अभिमन्यू सम जीवन रेखा तिमिरातही प्रकाशू, तिमिरातही प्रकाशू. धन्यवाद.